नाही काही सिंधेबांधव आलेले आहे त्यांना नोटीस देऊन त्यांनी ॲपिट्यूट करून दिलेलं आहे त्यांनी फॉर्म ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि नियमानुसार त्यांना मुदत मिळणार आहे जे आपले गव्हर्नमेंटचे कायदे केंद्र सरकारचे त्यांना त्यांच्यानुसार त्यांना मुदतवाढ त्याची मिळणार आहे आणि आज एस पी ऑफिसमध्ये त्याची प्रोसेस असते त्याची त्यांनी नोंद घेतलेली आहे आणि मला वाटतं त्यांना ते, ते सहकार्य केंद्र सरकार राज्य सरकार करेल कारण तिची प्रोसेस आहे प्रोसेसनुसार करण्याचा तो प्रयत्न झालेला आहे आणि शंभर टक्के त्यांना मदत होणार मा जे शिंदे बांधव आहेत ज्यांचे टुरिस्ट सुद्धा समजेल आहेत असे सात जण जे आहेत त्यांची तुमच्याकडे पण मागणी की आम्ही पण हिंदू आहे आम्हाला त्या दिवशी आम्हाला पाठवू नका आम्हाला याच ठिकाणी राहायचं आहे संदर्भात त्यांनी तुमची भेट पण घेतली आहे भविष्यात आम्ही मदत करणार त्यांना हिंदू म्हणून मला वाटतं त्यांना जर तिथे काही त्रास होत असेल आणि त्यांच्या काही मागणी असेल तर केंद्र सरकारने कायदा पण बनवलेला आहे त्या कायद्याच्या आधारावरती मला वाटतं त्यांचे राईट्स आहे आणि त्या राईट्सच्या मधून आम्ही त्यांना मदत करणार असं निर्माण झालेला आहे एल टी विझा आणि सार्क विजा त्याच्यात कन्फ्युजन झालेले जळगावमध्ये जेवढे नागरिक आहेत ते सगळे एल टी विझावर आहेत म्हणजे ते कायदेशीर येते आहेत परंतु मग अफवा असे पसरत आहेत की ते सार्क विजावर असतील किंवा बेकायदेशीर काय सांगतात नाही असं आहे मी सर्व जनतेला आवाहन करेल की आता वेळ खूप खराब आहे कोणत्याही अफवाला बळी पडू नये मला वाटतं नियमानुसार सरकार त्याचं काम करत असतं जर काही अडचणी असतील तर त्याच्यातून समन्वयाने मार्ग काढण्याचा प्रयत्न होऊ शकतो पण हो मला वाटतं अफवाला कोणी बळी जाऊ नये वातावरण खराब होऊ नये याची काळजी म्हणलं तुम्ही आम्ही सर्वांनी घ्यायची आहे पण एक जर इतिहास पाहिला असेल तर हिंदू म्हणून मला वाटतं त्यांना जी अपेक्षा आहे की आम्ही इथे राहावं मला वाटतं त्याच्यात काही गैर नाही आहे त्यांच्या नियमानुसार आता एक अर्धा भारताचा नागरिक अमेरिकेला अमेरिक जातो अमेरिक नागरिक तर तोच घेतो मग काय त्याला त्याचा अधिकार येतो राहण्याचा त्याच्यामुळे ते येऊन राहू इच्छिता त्यांचा अधिकार आहे त्यात राहू आम्ही मदत करू त्यांना आणि केंद्र सरकारचा कायदा पण झालेला आहे तो पण आमचं कोणाला विरोध नाही पण जो भारतात राहून मला वाटतं भारताच्या विरुद्ध कोणी घोषणा करेल तर ते आम्ही हिंदू म्हणून ना भारतीय नागरिक म्हणून आम्ही सहन करू शकणार नाही बस एवढे आमची एक नम्र विनंती टुरिस्ट विजावर किती लोक इथं आलेले आणि किती लोक नोटीस बनवण्यात आले नाही आता ते सात लोकांचा विषय आहे काहीतरी चारशेचा आकडा आहे काही लोकांनी रिन्युअल केलेले आहे पण जे जे काही अडचणी असतील ते मला वाटतं मार्ग काढू त्याच्यातून जर कोणी लोकांनी संपर्क केला तर आम्ही त्याच्यातून मदत करू केंद्र सरकारकडे काय मागणी करणार केंद्र सरकारकडे जे पाकिस्तानचे काही हिंदू लोकं जे भारतमध्ये स्वतःचं नागरिक तत्व मागत आहे त्यांना मदत करावी आम्ही केंद्र सरकारकडे मागणी करणार कारण ते देते दे, त्यांना असं वाटतं आहे की बाबा तिथे आम्हाला त्रास होईल जे आलेले त्याच्यामुळे आम्ही हिंदू म्हणून मला वाटतं दुसऱ्या हिंदूंना मदत करण्याचा आमचा प्रयत्न असेल त्याच्यामध्ये त्याच्यामुळे केंद्राकडे ते मागणी करणार आम्ही काय आवाहन करणार ना, नागरिकांना आव्हान करू की बाबा कुठेही कोणत्याही गोष्टीला बळी पडू नका हा भारत देश संवेदनशील आहे मला वाटतं सर्व आम्ही शांततेने मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आहे परत मी सांगेल की आम्ही आज हिंदूंवरती सव्वीस लोकांवरती जो तिथे बळी गेला मला वाटतं त्याच्याविषयी लोकांच्या तीव्र भावना आहेत हिंदू म्हणून सर्वांच्या पण मला वाटतं भारतीय नागरिक म्हणून आम्ही भारत देशाचा आदर करणं संविधानाचा आदर करणं हे आमचं कर्तव्य आहे त्याच्यामध्ये जातीपातीपेक्षा मला वाटतं आम्ही भारतीय आहोत हे सुद्धा याचं भान मला वाटतं सर्व नागरिकांनी ठेवलं पाहिजे उद्या एक अर्धा भारतात राहून जर पाकिस्तान जिंदाबाद म्हणेल तर मला वाटतं ते आम्ही भारतीय म्हणून हिंदू म्हणून सहन करू शकणार नाही याच्यामुळे वातावरण खराब होईल याची काळजी मला वाटतं सर्व समाजांनी सर्व भारतीय नागरिकांनी घेण्याची आवश्यकता आहे